18,306 दिवसांचं महाराजांना आयुष्य मिळालं. 50 वर्षाच्या आयुष्यामध्ये शिवाजी महाराजांनी असामान्य पराक्रम गाजवला. असामान्य धैर्याची लोक महाराजांसोबत होती. मग माणसं महाराजांसाठी मरायला तयार होती, आपल्याला ठाऊक आहे. पण ती का मरायला तयार होती? एक इतिहासातला प्रसंग आठवला म्हणून सांगतो. आपल्या माऊलीने मगाशी सगळ्या आपल्या मुलांनी एक नाट्य केलं अफजल खानाच्या वधाचं. 10 नोव्हेंबर 1659 रोजी शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारला आणि अफजल खान मारल्यानंतर आदिलशाही चिडली. आदिलशहाला प्रचंड प्रचंड राग आला आणि म्हणून त्याने आपला एक सरदार महाराष्ट्रामध्ये पाठवला. त्याचं नाव सिद्दी जौहर. त्याचं मूळ नाव होतं सलाबत खान. सलाबत खानाला पाठवलं. सोबत बाजी घोरपडा आहे, सोबत मसूद खान आहे आणि अफजल खानाचा पोरगा फाजल खान आहे. ही लोक येतात, महाराष्ट्रावर चालून येतात. 50,000ची फौज घेऊन आले, महाराष्ट्रावर चालून आले की शिवाजी राजांना आता धडाच शिकवायचा आहे. तो मला मी पकडून आणणार. आणि त्याने काय केलं? पन्हाळ्याला वेढा दिला. म्हणजे 10 नोव्हेंबर 1659ला अफजल खानाचा कोथळा काढला आणि 2 मार्च 1660 रोजी त्याने पन्हाळ्याला वेढा दिला. शिवाजी महाराज रिलॅक्स होते. महाराजांना वाटलं मार्च सुरू आहे, समोर पावसाळा आहे, ह्याच्याकडे काय निबिंड प्रदेश आहे आपला, दऱ्याखोऱ्यांचा प्रदेश आहे, हा राहील महिना 2 महिना, पावसाळा सुरू झाला की चालला जाईल. पण तसं झालं नाही. जून लागला. जून लागल्याबरोबर कोकणात पावसाळा सुरू झाला. पाऊस पडल्याबरोबर सिद्दी जौहरने त्याच्या छावणीला छपर बांधली आणि वेढा आणखी मजबूत केला. आता मात्र शिवाजी महाराज काळजीत पडले. मासाहेब जिजाऊ काळजीत पडल्या. मराठे शाही स्वराज्य काळजीत पडलं की शिवाजी महाराजांचं आता कसं होणार? नेतोजी पालकरांनी वेढा फोडण्याचा अनेक वेळा प्रयत्न केला, सरनोबत होते, पण वेढा काही फुटत नव्हता. आता मासाहेब जिजाऊ काळजीत पडल्या, शिवाजी महाराज स्वतः काळजीत आहेत. आणि एके दिवशी काळजीत असताना शिवाजी महाराज राजसदरेवरती बसले होते. महाराज बसले असताना तेवढ्यात वर्दी आली. राजा, शिवा आलाया. कोण र शिवा? पायथ्याच्या नेबापूर गावचा आहे की, न्हावी समाजाचा आहे. द्या की पाठवून. आता शिवा काशीद म्हणजे कोण? हा महाराजांसारखा दिसायचा. म्हणजे महाराजांसारखे डोळे, तसाच नाक, तसाच चेहरा, तसाच बांधा. म्हणजे त्याला राजवस्त्र आणि जिरेटोप घालावा आणि हुबेहूब शिवाजी राजा दिसावा इतका सारखा. आला, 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 राजांना मुजरा घातला. राजा मुजरा. काय रे शिवा, काय काम काढलास? राजा, द्या की इडा. कसला र? म्या जातो की सिद्दीकडे. तो कशा पायी? राजा समजा म्हणतात, म्या तुमच्या सारखा दिसतो, म्या जातो की शिवाजी राजा बनून. अरे नाही रे शिवा, तुमच्यासारख्या माणसांच्या प्रेतावरती पाय ठेवून सिंहासनावर बसायला राजा नाही झालो आम्ही. अरे नाही, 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 नाही शिवा. अरे बाबा, अरे बाबा, मी असं नाही करणार. तुमच्यासारख्या माणसांच्या प्रेतावरती पाय ठेवून मी राजा होणार नाही, मी जगणार नाही. नाही राजा, माझ्यासारखे लाख मेले तरी चालतील, पण लाखोंचा पोशिंदा जगलाच पाहिजे. द्या इडा.
नाईलाज असतो, 8 महिने झालेले असतात, दाना वैरण संपत आलेला आहे, वेढा आणखी घट्ट केलेला आहे, आता मार्ग नाही, आता काहीतरी करावंच लागणार. मग शिवाजी महाराज एक बेत बनवतात. पन्हाळ्याकडच्या उत्तरेचा भाग जरा अवघड आहे, दऱ्याखोऱ्यांचा निबिंड आहे आणि त्या ठिकाणी वेढा जरासा सैल आहे. आणि त्या संधीचा फायदा घेऊन पन्हाळ्यावरती दोन पालख्या बाहेर, दोन पालख्या तयार करायच्या. पुढच्या पालखीमध्ये शिवा काशीद, मागच्या पालखीमध्ये शिवछत्रपती. आणि मग शिवा काशीद एका रोखाने निघायचं, त्याला शिवाजी महाराजांचं निशाण द्यायचं, शिवाजी महाराजांची पालखी द्यायची. आणि शिवाजी महाराज चालले म्हटल्यानंतर सिद्दीचं सैन्य शिवा काशीदच्या पाठीमागं पळायला लागेल आणि शिवाजी महाराज इकडे विशाळगडाकडे जातील. आणि बरोबर अमावस्येच्या रात्री, मध्यरात्रीला दोनच पालख्या बाहेर पडतात. पुढच्या पालखीमध्ये शिवा काशीद आहे, तो एका रोखाने निघतो आणि शिवाजी महाराज चालल्याची भनक लागताच सिद्दीचं सैन्य त्याच्या पाठीमागं पळायला लागतं आणि इकडे शिवाजी महाराज विशाळगडाच्या रोखाने चालते होतात. आणि मध्ये विशाळगडाकडे जात असताना घोडखिंड बाजीप्रभूंनी लढवली आणि शिवाजी महाराज विशाळगडावरती पोहोचले. हा इतिहास आपल्याला माहिती आहे. पण त्याच्या पुढे असं आहे की शिवाजी महाराज नुसते पोहोचलेच नाही, तिथे बाजीप्रभूचं तर बलिदान आहेच, पण हा शिवा काशीद पकडल्या गेला. शिवा काशीद पकडला गेला बरोबर आदिलशाहीच्या छावणीमध्ये आनंदोत्सव साजरा सुरू झाला, दिवाळी सुरू झाली, तोफा उडवणं सुरू झालं, भांडे उडवणं सुरू झालं. अरे क्या बात, शिवाजी को पकडा है, वाह क्या बात. आणतात पकडून प्रति शिवाजीला सिद्दी जोहरच्या पुढे उभा करतात आणि सिद्दी जोहर डोळे वटारून बघतो की कसा दिसतो शिवाजी. तो बघतोय शिवाजी राजा कसा दिसतो, त्याने दख्खनी मुलखामध्ये धुमाकूळ घातलेला आहे. एका सरदाराचा मुलगा, आदिलशाही, कुतुबशाही, निजामशाही, तीन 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 शहांच्या विरोधात एका सोबत टकरा घेतो, मुठभर सैन्याला घेऊन घेतो. कसा आहे शिवाजी? तो बघतोय, गोल गोल फिरून शिवाजी राजांना बघतोय कसा दिसतो म्हणून शिवाजी. पण तिथे एक डोळे लखलख होते आणि तो बघत होता. तो बोला, नहीं हुजूर, ये शिवाजी नहीं है. क्या बात कर रहा है? नहीं हुजूर, ये शिवाजी नहीं हो सकता है. क्यों नहीं हो सकता है? जब अब्बाजान को इसने मारा था तो मैंने उसको देखा था, वो अलग ही दिखता है, उसका चेहरा अलग ही है, उसकी आंखें चमकीली है, वो अलग ही उसका नूर है, ये नहीं हो सकता. क्या बात कर रहा है, ऐसा नहीं हो सकता, ये शिवाजी ही है. सब लोग बोल रहे शिवाजी ही है. नहीं नहीं, ये शिवाजी नहीं है. अगर है तो इसके सर पे एक तलवार का वार होगा जो कृष्णाजी भास्कर ने मारा था. जिरेटोप हटवल्या जातो, तलवारीचा वार दिसत नाही. हे शिवाजी राजा नाहीये माहीत पडतं. हा कोणीतरी भलताच बहरूपी आहे असं माहीत पडल्याबरोबर सिद्दी जौहर त्याचं मस्तक छाटतं.
का शिवा काशीदला हे माहीत नव्हतं आपण मारल्या जाणार, पकडल्या जाणार? काय देणार होते शिवछत्रपती त्यांना? नोव्हेंबर 1659 ला स्वराज्यामध्ये आलेला हा शिवा काशीद, न्हावी समाजाचा पोरगा, पायथ्याचा देवापूर गावचा, काय द्यावं महाराजांनी? वतन, पैसा, पाटीलकी, देशमुखी, सोन्याचं कडं, काय द्यावं आणि कोण घेणार? एखाद्या माणसाला म्हटलं की जा माझ्यासाठी मर, मी तुला 5 कोटी रुपये देतो, तुला येडा का खुडले का? मरू कशाला आणि मेल्यावर पैशाचं काय करू मी? सर सलामत तो पगडी पचास, कोण करणार नाही साहेब. पण हा शिवा काशीद जातो का? जात असावी लोक? शिवा काशीदचं एक उदाहरण नाही, अशा असंख्य उदाहरण आहेत ज्यांनी जीवाचं बलिदान दिलं. जगामध्ये नाही तसं कुणीच नाही आहे. शिवाजी महाराजांच्या सोबत जगामध्ये 800 850च्या वर राजे महाराजे बादशाह सुलतान होऊन गेले, पराक्रमी होते. अर्धा जग पादाक्रांत केलं. औरंगजेब पराक्रमी आहे, साधा माणूस नाही. हिंदुस्थानवर राज्य करतोय, 8-8, 9-9 लाखाची फौज घेऊन फिरतोय. कुशाग्र आहे, हिंमतवान आहे, हुशार आहे, धूर्त आहे. मग का औरंगजेबासाठी माणसं मरायला तयार नाहीत? का शिवाजीराजांसाठी माणसं मरतायत? त्याचं उत्तर असं आहे की शिवाजी महाराजांचं एक पत्र तुम्हाला सांगतो. शिवाजी महाराजांचा एक कारभारी होता रायाजी अनंत, आणि चिपळूण जवळ पागेचा तळ पडला असताना शिवाजी महाराजांनी रायाजी अनंतला पत्र लिहिलं. ते पत्र असं होतं की पावसाळ्याकरिता महत्प्रयासाने शेतकऱ्यांनी गवत साठवले असेल, तुमच्यापैकी कोणी विडी काढी, कोणी चिलीम, कोणी आगाट्या करतील, तेव्हा संपूर्ण पागात जळेल, तेव्हा घोडी तुम्ही मारिली असे होईल. तेव्हा हे पहा, तुमच्या पदरी रोखे रक्कम घातली आहे, तेव्हा लागेल तो जिन्नस मागवा. शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला हात सुद्धा लावू नका. शेतकऱ्यांना तोसीस लागता कामा नये, अन्यथा शेतकरी म्हणतील मोंगल काय ते वाईट. या पत्राचा मराठीत अर्थ असा होतो की शेतकऱ्यांनी पावसाळ्याकरिता गवत साठवलं असेल, तुमच्यापैकी कुणी जण विडी काढी म्हणजे बिड्या पितील, चिलीम पितील, आगाऊपणा करतील आणि मग त्या पागेला आग लागेल, ती घोडी मारतील, तेव्हा घोडी तुम्ही मारली असे होईल. त्याच्या पुढचं वाक्य फार महत्वाचं आहे. महाराज त्याच्यामध्ये म्हणतात की हे पहा, तुमच्या पदरी मी रोखे रक्कमे घातली आहे, तेव्हा लागेल तो जिन्नस मागवावा. तुम्हाला मी पैसे दिलं, पैसे, त्यामुळे तुम्हाला काय लागतं ते विकत घ्या. भाजीपाला लागतो विकत घ्या, धान्य लागतं विकत घ्या, चारा लागतो विकत घ्या, जनावरांना मुसकं बांधा, बांधावरून न्या, शेतकऱ्याच्या भाजीच्या देठाला सुद्धा हात लागता कामा नये. ही गोष्ट फार सोपी वाटते ऐकायला, पण ही सोपी गोष्ट नाही. त्याचं कारण असं आहे की त्या मध्ययुगीन काळामध्ये एखादा राजाचं, सुलतानचा आणि बादशाचं जर सैन्य आलं, सैन्य कितीचं? लाखभर. मग बैल किती? 50,000. घोडी किती? 40,000. हत्ती किती? 10,000. उंट किती? 20,000. आता मोजा जनावर. आता आपण काही लोक शेतकऱ्यांच्या परिवारात असाल. आता साहेब, लाखभर जनावर चारायचं आहे, कुठून आणणार चारा? बांधून आणायचे का मुघल राजे महाराजे सगळे बांधून आणायचे? नाही. ज्या प्रांतात जाईल त्या प्रांतातल्या शेतकऱ्यांच्या पिकामध्ये, उभ्या पिकामध्ये सोडायचे. कोणी बोलायला वाली नाही. धुळ्यात रावटी मांडली तर काय करायचं? गावात शिरायचं, गावाची गुरं ढोरं पळवायची, ती कापून खायची. तरणे बाण मुलं आणि मुलींना पकडून न्यायचं. काय करायचं तरणे बाण मुला मुलींचं? यांची गुलामांच्या बाजारामध्ये विक्री करायची. तरुण मुलांची, म्हाताऱ्यांना कापून टाकायचं, तरुणांची विक्री करायची. आणि महिलांना काय करायचं? सुंदर महिला, सुंदर मुली, तरुण मुली या बादशाच्या, राजाच्या जनानखानात जमा करायच्या. बादशाने काही वर्ष आपल्याकडे ठेवायच्या, मग आपल्या सरदाराला वाटून द्यायच्या. सरदाराने काही वर्ष आपल्याकडे ठेवायच्या, आपल्या सैनिकांना वाटून द्यायच्या, सैनिकांना आपल्याकडे ठेवायच्या. आणि मग काय करायचं? मग चावडीवरती विक्रीला आणायच्या. तुम्हाला माहित असेल, शिवपूर्व काळामध्ये गुलामांचा बाजार महाराष्ट्रामध्ये भरत होता. तुम्ही गाईचा बाजार बघितला कसा असतो? कशी बोली लागते गायची? सांगतात ही गाय आहे, चांगली आहे, 4 लिटर दूध देते, सकाळी 2 संध्याकाळी 2, मारत अजिबात नाही. किती ठेवली किंमत? 25,000. नाही देणार. मग 24,000 देतो, नाही देणार. 23 देतो, आ घेऊन जा. असा सौदा महिलांचा व्हायचा. ऐकायला आश्चर्य वाटतं, पण ते खरं आहे. एखाद्या चावडीवरती एखाद्या बहिणीला उभं करायचं आणि सांगायचं, देखो साहब, 20 बरस की है, जब भी जवान है, मैं लाया तो इसको उठा के बेचना है, बोलो कितना देंगे? बोली लागायची, 1000 देतो, 1100 देतो, 1200 देतो, घेऊन जा. तो घेऊन जायचा, 2-3 वर्ष ठेवायचा, पुन्हा तो चावडीवरती विक्रीला आणायचा आणि सांगायचं, देखो साहब, मैंने 2 बरस पहले ली थी, 1200 रुपए में ली थी, अभी बोलो कितना देंगे? 1000 रुपए लेके जाओ. पुन्हा आणायचं, पुन्हा लेके जाओ, पुन्हा आणायचं, पुन्हा लेके जाओ. हा किस्सा काही संपत नव्हता. तिचं आयुष्य संपून जायचं, पण तिचा कोणी वाली नाही. बोलणार कोण? लाखभर सैन्याच्या विरोधात आवाज कोण उचलणार? पोलीस नाही, कायदा नाही, प्रशासन नाही, कोर्ट नाही, सुप्रीम कोर्ट नाही, काहीच नाही, कोणी कोणाचा वाली नाही. अशा परिस्थितीमध्ये एक महापुरुष जन्माला येतो आणि ते सगळं चक्र फिरवतो. तो काय सांगतो? परस्त्री माते समान सूत्र घालून देतो. जगात नाही, जगात मध्ययुगामध्ये महिलांची स्थिती इतकी दयनीय आहे, ज्याच्याकडे जितके जास्त पैसे तेवढ्या जास्त त्याच्या बायका.
बादशाचा जनानखाना 2-2 हजार महिलांचा असायचा. अफजल खान जेव्हा वाईच्या खोऱ्यामध्ये आला, त्याच्या आधी तुम्ही कधी विजापूरला जावा, विजापूरमध्ये एक सुरंग बावडी नावाची भली मोठी विहीर आहे आणि त्या विहिरीच्या बाजूला काही कबरी आहेत. त्या कबरी अफजल खानाच्या बायकांच्या आहेत. अफजल खान वाईच्या खोऱ्यात येण्यापूर्वी त्याच्या 63 बायका त्याने त्या विहिरीमध्ये बुडवून तो मारून आलेला होता. का मारून आला असेल? त्याला असं वाटलं की आपण जर महाराष्ट्रात गेलो, महाराजांसोबत लढाई झाली, त्याच्यात जर आपण मारले गेलो, ह्या सगळ्या विधवा होणार, ह्या कोणाला तरी वाटप यांचं केलं जाणार आणि जिंकलो तर बादशाह आपल्याला पुन्हा महिला इनाम देणार आणि आपण लुटीतून आणलेला महिला सुद्धा आपल्यालाच भेटणार, हे त्याला ठाऊक होतं. असं म्हणतात की चंगेज खान जेव्हा मेला, 2000 कुमारिकांचा बळी दिली याची जन्नतमध्ये सेवा करण्यासाठी. ज्यावेळेला 1761 मध्ये अख्खा महाराष्ट्र पानिपतवरती लढतोय अहमद शाह अब्दालीच्या विरोधात, इथला पेशवा पत्र लिहितो की 20 कुमारिका मला पाठवा. बुंदेलखंडच्या राजाला लिहिलेलं पत्र उपलब्ध आहे. प्रश्न हिंदू मुसलमानांचा नाहीच, प्रश्न आहे मानसिकतेचा. मध्ययुगीन जी मानसिकता आहे ती अशी आहे की स्त्रिया म्हणजे कसपटा समान, ढोल गवार शूद्र पशु नारी सकल ताडंती अधिकारी. ह्या मानसिकतेच्या मध्ययुगामध्ये शिवाजी राजा काय करतो? बेळवाडीची एक किल्लेदारीण होती, तिचं नाव सावित्रीबाई देसाई. महाराजांना तो किल्ला पाहिजे होता, भुईकोट होता. महाराजांनी त्यांच्या का सरदाराला सांगितलं, सखोजी जा किल्ला घेऊन ये. हा सकाळची सखोजी गायकवाड गेला, मर्दुमकीच्या थाटात गेला. त्याला वाटतं काय बाईच आहे, निपटून घेऊ 2 दिवसात, असा जातो घोड्याच्या टापाने उडून येतो. हा पठ्ठ्या गेला, त्याने वेढा घातला बेळवाडीला. पण ती माऊली झुंजली. ती काय करायची? ती बहादूर होती. ती किल्ल्यावर काय करायची? रात्रीला किल्ल्यातून बाहेर पडायची आणि 5-25 लोक कापून पुन्हा वर जायची. रोज हेच करायची, खाली उतरायची, लढाई करायची आणि पळून जायची. 27 दिवस तिने किल्ला झुंजवला, 27 दिवस. पण एके दिवशी तिचं दाना वैरण संपलं, धान्य संपलं, पाणी संपलं आणि तिला नाईलाजाने शरण जावं लागलं. आता शरण व्हायचा नियम असा असतो की शरण जात असताना तुम्ही अंगावरच्या कपड्यानिशी शरण जायचं, सोबत काहीच न्यायचं नाही. ही आणि तिच्यासोबत अनेक स्त्रिया खाली उतरल्या. खाली उतरल्याबरोबर सखोजी गायकवाड हा चिडला होता. त्याला वाटलं मी मर्द आहे, मला इथे 27 दिवस एका बाईने झुंजवलं. त्याचा पुरुषार्थ दुखावला गेला होता. त्याने उन्मादाच्या भरात सावित्रीबाई देसाईवरती बलात्कार केला. त्याला असं वाटलं होतं की आपण इकडे कर्नाटकात बेळवाडीत आहोत, छत्रपती शिवाजी महाराज तिकडे रायगडावरती आहे, त्यांना काय माहिती होतं? पण महाराजांचं इंटेलिजन्स फार स्ट्रॉंग होतं. सखोजी जायच्या अगोदर बातमी पोहोचली होती. सखोजी गायकवाड महाराजांच्या दरबारामध्ये विजय थाटात आला. त्याला वाटलं आज वतन मिळणार, त्याला वाटलं आज बक्षीस मिळणार, त्याला वाटलं अजून काहीतरी पद मिळणार, सरनोबत वगैरे आपल्याला करणार. पण तो विजय थाटात उभा असताना राजाने विचारलं, काय सखोजी, सखोजी राव, तुम्हाला गुन्हा कबूल आहे का? सखोजी बोलला, गुन्हा राज? कसला गुन्हा?
अरे तू बदअमल केलास, परस्त्रीच्या पदराला हात घातलास. महाराज, बदअमल कसला? ती गनिमाची आहे, ती दुश्मनाची आहे, आपली नाही, मराठा नाही, स्वराज्यातली नाही. महाराज म्हणतात, खबरदार. अरे परस्त्री, स्त्री ही कुणाचीही असो, आपली असो की परक्याची असो, मित्राची असो की शत्रूची असो, पण ती स्त्रीच आहे. आणि मराठ्यांच्या राज्यामध्ये तिला ईश्वरापेक्षा मोठा मोठा मान आहे. तू तिच्या पदराला हात घातलास. त्या सखोजी गायकवाडचे डोळे काढले जातात आणि त्याच्यासोबतच्या 300 सैनिकांचे हातपाय छाटून त्यांचा चौरंग केला जातो. आश्चर्य ह्या पण गोष्टीत नाही आहे, इथे पण आश्चर्य नाही आहे. आश्चर्य याचं आहे की हा जो सखोजी गायकवाड आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या पत्नी सकवारबाई गायकवाडचा सक्का भाऊ असतो. साळा बायकोचा भाऊ किती जाम लाडाचा असतो. इकडं इकडे चुकीच्या बाजूला चाललो तुम्ही. किती लाडात असतो बायकोचा. हल्ली सख्या भावापेक्षा साळा जास्त लाडात असतो. हो, खोटं बोलतोय का? मग महाराजांचा जीव असेल की साळामध्ये? पण नाही, न्यायावरती जबरदस्त निष्ठा आहे, जबरदस्त निष्ठा. कोणी असोत, न्याय म्हणजे न्याय, नियम म्हणजे नियम. परस्त्रीच्या पदराला हात घातल्यास गर्दनच मारणे आहे. दवंडी पिटवतात महाराज. या उपरी मी डोळे काढणार नाही, चौरंग करणार नाही, या उपरी गर्दनच मारणे आहे. आणि त्यानंतर सबंध शिवचरित्रामध्ये कुठेही कुठेही आपल्याला एखाद्या परस्त्रीच्या पदराला हात घालण्याचा कसलाही उल्लेख आपल्याला सापडत नाही. हे जेव्हा शिवाजी राजा करतात त्यावेळेला माणसं त्यांच्यासाठी मरायला तयार होतात. असंच नाही मरत कोणी कोणासाठी.